हे आहे आळंदी येथील श्री गजानन महाराज यांचे मंदिर. जसे शेगावचे मंदिर आहे त्याचप्रमाणे हे मंदिर आहे. तर ज्यांना शेगावला जाणं शक्य नाही त्यांनी गजानन महाराज मंदिर आळंदी येथे येऊन जरी गजानन महाराजांचं दर्शन घेतलं तरी चालण्यासारखं आहे. त्यांचीच संस्था आहे आणि खूप सुंदर मंदिर आहे. असं मंदिर तुम्ही कुठेही पाहिले नसेल. एवढं भारी मंदिर आपल्या पुण्याच्या जवळ आळंदी येथे झालेलं आहे. तर ज्यांना शक्य असेल त्यांनी आळंदीला येऊन या मंदिराचं दर्शन घ्यावे. त्यांचा रूम वगैरे पण अवेलेबल आहे. तुम्ही येऊन रूमची बुकिंग वगैरे करू शकता. राहण्याची सोय पण उत्तम आहे आणि एकदम व्यवस्थित, एकदम स्वच्छ, सुंदर आणि एकदम भव्य दिव्य असं मंदिर आहे. तुम्ही पाहू शकता. आता आरती चालू झालेली आहे. गजानन महाराजांच्या मंदिरातली आरती लाईव्ह मध्ये तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर असं मंदिर आहे. आतमध्ये आपल्याला तुमचे फोटो वगैरे काढता येत नाही, पण बाहेरनं तुम्हाला मी दाखवतोय. तर तुम्ही खरंच एकदा तरी येथे असाल पुण्यामध्ये राहायला तर एकदम येऊन याची अवश्य अशी दर्शन घ्यावं. आता आरती चालू आहे. मंदिराचा परिसर बघा तुम्ही. हरी पांडुरंगा रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव. सांबर लाटी जय देव. हे जे सर्वात वन मूर्ती आहे तिथे महाराजांची मूर्ती आहे. खूप सुंदर, खूप. वल्लभ पावे जीवलगा जय देव जय देव. कार्तिकी भक्त जन देव मध्ये स्नान जे करती. खूप सुंदर असं मंदिर आहे महाराज. ज्यांना शक्य असेल त्यांनी खरंच येऊन एकदा या मंदिराचं दर्शन. पुण्यापासून एकदम जवळ आहे. पुण्यापासून पंचवीस वीस ते पंचवीस किलोमीटरवर अंतरावर आहे. आळंदीपासून एक दोन किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तर खूप सुंदर असं मंदिर आहे. बघा, ज्यांना आवडलं असेल त्यांनी लाईक करा आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी शेअर करा. खूप सुंदर आहे. तर चला, नमस्कार मंडळी. बघा, तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं मंदिर.